रुग्णांसाठी आणि गर्भधारणेच्या प्रगत अवस्थेतील
नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. मी आता विरार रेल्वे स्टेशनमध्ये आहे आणि आपल्याला माहिती आहे की कालपासून पाऊस चांगला पडतो आणि आता जर आपण बघितलं इकडे तर पाऊस आज रेल्वे स्टेशनमधून live करतोय, तर सकाळपासून पाऊस पडतो आहे आणि पुढचे 3-4 दिवस पाऊस पडेल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. आणि जून महिन्यात तसा पाहिजे तसा पाऊस आपल्याकडे झाला नव्हता. मग आता बरेच लोक म्हणतील की रेल्वे स्टेशनतून live करण्याचं कारण काय, तर विरार रेल्वे स्टेशनातून आपण हे पावसाचं वातावरण सगळं दाखवतोय. पुढचे 3 ते 4 दिवस मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज वर्तवण्यात आला. त्यामुळे पुढचे 3-4 दिवस सगळ्यांनी त्या दृष्टीनेच आपले सगळे कार्यक्रम करायचे आहेत, स्वतःची काळजी घ्यायची आहे. आणि जर आपण बघितलं तर ढग भरलेले आहेत वेगवेगळ्या भागात. कालपासून मुसळधार पाऊस पडतोय आणि पुढचे 3 ते 4 दिवस मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे.